नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावरला, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आपण बघू शकता या ठिकाणी आपण S R T पद्धतीने हरभरा आणि गव्हाची लागवड केलेली आहे. यापूर्वी आपण या ठिकाणी मिरचीचं पीक घेतलेलं होतं. इथं तुम्हाला मिरच्या पण दिसत आहे. त्याच्यानंतर आपण मिरच्याची कापणी करून घेतली. या ठिकाणी बघू शकता आपण मिरच्याची कापणी केलेली आहे आणि त्याच बेडवर आपण हरभरा पिकाची लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता हरभरा पण चांगल्या प्रकारे उगून आलेला आहे. शून्य मशागत तंत्र आपण कुठल्याही प्रकारची मशागत न करता जे जुने बेड आहे त्या जुन्या बेडवर आपण या ठिकाणी हरभरा आणि गव्हाची लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता गहू पण चांगल्या प्रकारे उगून आलेला आहे. आपण या गव्हाचे बियाणे देशी बियाणे बँक विषमुक्त शेती महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार प्रा प्रा प्राप्त माननीय श्री दीपकजी बर्डे साहेब वर्धा यांच्याकडून पाच किलो बियाणं आपण हे मागविलेलं होतं. हे जे बियाणं हे अत्यंत कमी पाण्यामध्ये येणारे हे बियाणं आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे उगवण शक्ती झालेली आहे. या गव्हाला जास्त पिकाची गरज पाण्याची गरज नाही. अत्यंत कमी पाण्यात येणारे हे गव्हाचं बन्सी गहू म्हणून त्यांनी मला हे बियाणं दिलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता चांगल्या प्रकारे उगवण शक्ती पण या गव्हाची झालेली आहे. आपण या ठिकाणी जे मिरचीचं पीक घेतलं होतं हे बघू शकता आपण.
या ठिकाणी अशा प्रकारची मिरचीचं आपण या ठिकाणी जे उत्पादन घेतलं होतं, हे जवळपास आपलं एक एकरचं रा क्षेत्र आहे. या एकर एक एकरच्या क्षेत्रामधून आपल्याला हिरवी मिरचीचं जवळपास अडीच लाख रुपयाचं उत्पादन झालेलं आहे. त्यानंतर परत आपण मिरचीची कटाई करून आता या ठिकाणी गहू आणि हरभऱ्याची आपण या ठिकाणी एक एकर क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी दरवर्षी नागाटी, रोटावेटर हा अनाठाई खर्च न करता आपल्याला कमी खर्चामध्ये कसं उत्पन्न घेता येईल याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि S R T तंत्राचा या ठिकाणी उपयोग करून घेतला पाहिजे. या तंत्राचे जनक भड सावळे दादा तसेच कुसळीचे श्रीमान वैद्य साहेब, गुलाबरावजी खंडागळे साहेब यांचं मला नेहमी मार्गदर्शन लाभतं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज मी गेल्या तीन चार वर्षापासून S R T या पिकाकडे आपण वळा वळलेलो आहेत आणि माझा खूप मोठा खर्चामध्ये बचत झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे उत्पादनाचे मध्ये मला वाढ झालेली आहे. पूर्वी मला जी समस्या मजुराची, बैलांची जी येत होती ती आज रोजी अजिबात येत नाही आपल्याला. S R T तंत्र हे शेतकऱ्यांसाठी खूप खूप उप उपयुक्त आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी या तंत्राकडे वळायला पाहिजेत आणि आजच शपथ घ्यायला पाहिजेत की आजपासून मी नागाटी करणार नाही, रोटावेटर करणार नाही. माझ्या काळ्या आईला मी या रासायनिक खतं असेल यांच्यापासून वाचविण्यासाठी प्रयत्न करीन. जमीन पिकली टिक सुपीक बनली तरच आपल्या पुढच्या पिढीला ती कामी येणार आहे, नसता पुढील भविष्याच्या भविष्याला मध्ये आपल्या जमिनीमध्ये काहीच पिकणार नाही. ही गोष्ट शेतकऱ्यांनी आवर्जून लक्षात घ्यायला पाहिजेत. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.